नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत लाडकी बहीण योजनेचा हप्ता सव्वीस जानेवारीला बँक खात्यात जमा होणार, पात्र महिलांची यादी पहा. राज्यातील नागरिकांना शासकीय सेवा सहजगत्या उपलब्ध करून देण्यासाठी डिजिटल यंत्रणा विकसित करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ परिषदेच्या बैठकीत दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रलंबित हप्त्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. योजनेचा पुढील हप्ता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी वितरित करण्यात येणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केले. राज्यातील शासकीय सेवांबाबत बोलताना नऊशे एकोणसत्तर सेवांची अधिसूचना काढण्यात आली. त्यापैकी पाचशे छत्तीस सेवा आपले सरकार पोर्टलवर उपलब्ध आहेत. नव्वद सेवा संबंधित विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तीनशे त्रेचाळीस सेवा सुद्धा ऑफलाईन स्वरूपात दिल्या जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व सेवांना आपले सरकार पोर्टलवर आणण्यासाठी माहिती तंत्रज्ञान विभागाला शंभर दिवसांचे उद्दिष्ट दिले आहे. तसेच नागरिकांना शासकीय कार्यालयात जाण्याची गरज कमी व्हावी यासाठी नव्याण्णव टक्के सेवा मोबाईलवर उपलब्ध करण्याच्या दिशेने प्रयत्न करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. अजूनही अनेक सेवा अधिसूचित झालेल्या नाहीत. यासाठी संबंधित विभागांच्या मंत्र्यांनी व सचिवांनी पुढाकार घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. डिजिटल पद्धतीमुळे नागरिकांना जलद व सोप्या पद्धतीने सेवा मिळतील आणि कामकाज सुलभ होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. योजनेचे उद्दिष्ट. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना असून महिलांना आर्थिक स्वावलंबन, सामाजिक सक्षमीकरण आणि शैक्षणिक संधी उपलब्ध करून देणे हे तिचे उद्दिष्ट आहे. त्या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक सहाय्य तसेच विविध योजनांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते.
पुनरावलोकन. आर्थिक सहाय्य. ही योजना आर्थिकदृष्ट्या मागास व अल्प उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी उपयुक्त आहे. मुलींच्या शिक्षणासाठी व मूलभूत गरजांसाठी आर्थिक सहाय्य पुरवले जाते. सामाजिक परिणाम. महिलांच्या जीवनमानात सुधारणा, सक्षमीकरणाद्वारे निर्णय घेण्याच्या क्षमतेत वाढ. मुलींच्या शिक्षणावर होणारा खर्च कमी करून कुटुंबाची जबाबदारी हलकी केली जाते. आव्हाने. काही ठिकाणी अर्ज प्रक्रियेत अडचणी येत आहेत. योजनेबद्दल जागरूकतेचा अभाव, निधी वितरणातील विलंब. अर्ज प्रक्रिया. पात्रता. अर्जदार महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न शासकीय निकषानुसार मर्यादित असावे. योजना विशेषतः मुलींसाठी असल्याने अर्जदार मुलगी किंवा तिच्या पालकांनी अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज कसा करावा? ऑनलाईन अर्ज. आपले सरकार पोर्टल किंवा संबंधित जिल्ह्याच्या पोर्टलवर लॉग इन करा. नवीन योजना असल्यास नोंदणी करा. ladki bahin yojana निवडा व अर्ज फॉर्म भरून आवश्यक कागदपत्र अपलोड करा. अर्ज सबमिट करून त्याचा संदर्भ क्रमांक सेव्ह करा. ऑफलाईन अर्ज. संबंधित तालुका किंवा जिल्हा कार्यालयात भेट द्या. अर्ज फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे सोबत जोडा. अर्ज कार्यालयात जमा करा व पावती घ्या. आवश्यक कागदपत्रे. अर्जदाराचे आधार कार्ड, रहिवासी पुरावा, रेशन कार्ड, विजेचे बिल, उत्पन्नाचा दाखला, मुलीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, बँक खाते तपशील I F C कोडसह, पासपोर्ट आकाराचा फोटो. अर्जाची छाननी. सबमिट केलेल्या अर्जाचे तपासणी संबंधित विभागाद्वारे केली जाईल. पात्र अर्जदारांना मंजुरीबद्दल कळवण्यात येईल आणि निधी थेट बँक खात्यात ट्रान्सफर केला जाईल.
संपर्क: जिल्हा महिला व बालविकास कार्यालय, टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन चार पाच सहा, आपले सरकार पोर्टल. योजनेचा उद्देश महिलांना सक्षम व स्वयंपूर्ण बनवणे आहे. अर्ज वेळेत सबमिट करणे आवश्यक आहे. कागदपत्रे तयार ठेवणे महत्त्वाचे आहे. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.